ज्याच्या आयुष्याची दोरी बळकट असते त्याला कुठल्याही माध्यमातून जीवनदान मिळू शकतं. अशीच घटना nandurbar जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील सूर्यपूर इथं घडली आहे. देवदूत बनून आलेल्या डॉक्टरांनी 2 महिन्यांच्या चिमुरडीला अक्षरशः मृत्यूच्या दाढेतून परत आणलंय. नेमकं काय घडलंय पाहूया या रिपोर्टमधून.
अवघ्या 2 महिन्यांचं बाळ रडलं अन पावरा कुटुंबासह अवघं आरोग्य केंद्र हसलं. पायाला टिचकी मारताच चिमुरडी श्वास घेऊ लागली आणि सर्वांच्या जीवात जीव आला. घटना आहे nandurbar जिल्ह्यातल्या धडगाव तालुक्यातील. मीनाबाई पावरा होळीसाठी आपल्या माहेरी सूर्यपूरला आल्या होत्या. मीनाबाई पावरांची 2 महिन्यांची लेक सोनाली आजारी पडली. उलट्या आणि अतिरडण्यामुळं चिमुरडी निपचित पडली. बाळ हालचाल करत नसल्यानं मृत्यू झाल्याचं समजून कुटुंबियांनी आक्रोश सुरू केला. दरम्यान याबाबत पावरा कुटुंबातील सदस्यांनी तेलखेडी आरोग्य केंद्राला माहिती दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून आरोग्य अधिकारी doctor गणेश तडवींनी तातडीनं रुग्णवाहिकेसह सूर्यपूर इथं धाव घेतली. doctor गणेश तडवींनी आपला पूर्ण अनुभव पणाला लावला आणि बाळाला जीवनदान दिलं.
तिथं पण हे तयारी करून ठेवली होती, अंतिम संस्कार करायची वगैरे अशी तयारी झाली होती त्यांची. मग नंतर आम्हाला फोन आला की लगेच आम्ही ॲम्ब्युलन्स पाठवली, ॲम्ब्युलन्स घेऊन गेलो. त्याच्यानंतर बाळाला पाहिलं तर खूप सिरियस कंडिशनमध्ये आहे बाळ. ते नातेवाईकांचं म्हणणं होतं की याला आम्ही घरी घेऊन जायचं आहे आम्हाला तेलखेडीला, दवाखान्यात नव्हे तर तेलखेडीला घेऊन चला म्हणून. पण त्यांना म्हटलं की समजावून सांगितलं की नाही, बाळाला जर आपण दवाखान्यात ॲडमिट केलं तर बाळ वाचण्याची खूप शक्यता आहे, चला म्हणा म्हटलं. मग ते बाळाला स्टिम्युलेट म्हणजे टिकल्या बिकल्या मारून बाळाला हे करून मग थोडं हे केलं, आणलं आणि श्वास घ्यायला लागलं, नियमित श्वास घ्यायला लागलं बाळ.
उलट्यांमुळं बाळाला डिहायड्रेशन झालं होतं. जास्त रडल्यानं बाळाचा श्वास बंद झाला होता. हृदयाची गती मंद झाली होती. doctor गणेश तडवींनी घरीच तातडीनं उपचार सुरू केले. पायाला टिचक्या मारल्या आणि त्यामुळं बाळ हालचाल करत श्वास घ्यायला लागलं.
आम्हाला ते आता राहतं की नाही या परिस्थितीत होतं. त्यामुळे आम्ही जे परिवारातले लोक होते यांनी त्या बाळ वाचेल ही आशा सोडली होती, परंतु डॉक्टरांच्या योग्य सल्ल्यामुळे आणि टीच मारून त्याला चेक केल्यानंतर त्या बाळाची जगण्याची आशा आम्हाला दिसली, म्हणून आम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला. डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर आम्ही सिव्हिलला एक दिवस ठेवलं. आता या बाळाला 12 तारखेला इथं आम्ही ॲडमिट केलं होतं, परंतु आता त्याची परिस्थिती चांगली आहे, आता ते स्टेबल आहे.
उपचारासाठी बाळाला एक दिवस सूर्यपूर या आरोग्य केंद्रात ठेवलं. त्यानंतर या बाळाला पुढील उपचारासाठी शहादा इथल्या खासगी रुग्णालयात पाठवण्यात आलं. आता बाळाची प्रकृती ठणठणीत असून लवकरच त्याला डिस्चार्ज सुद्धा दिला जाणार आहे.
ते आई वडिलांना कळलं नाही की हे कमी येतंय. तिचं वजन पण कमी होतं वयानुसार. मग तिला त्याच्यामुळे किडनीवरती दाब येऊन किडनीचं काम कमी होऊन क्षाराचं प्रमाण वाढलं होतं, म्हणजे सोडियम आणि पोटॅशियम यांचं संतुलन बिघडलं होतं आणि त्यामुळे बाळ खूप सुस्त परिस्थितीत आमच्याकडे भरती व्हायला जेव्हा आलं तेव्हा खूप सुस्त होतं. आज बाळ 3 दिवस झालेत आमच्याकडे भरती आहे. त्याच्या क्षाराचं प्रमाण बऱ्यापैकी आता संतुलित परिस्थितीत आहे. त्याचं सीरम क्रिएटिनिन जे किडनीचं काम आम्हाला दर्शवतं ते पण कमी होत आलेलं आहे. बाळाला सध्या आता 300 ग्राम वजन वाढलेलं आहे, लघवीचं प्रमाण चांगलं आहे.
पावरा कुटुंबियांसाठी तेलखेडी प्राथमिक आरोग्य केंद्रातील doctor गणेश तडवी हे देवदूत बनून आले. मृत्यूच्या दाढेतून त्यांनी बाळ परत आणलं आणि दुःखाचे अश्रू आनंद अश्रूत परावर्तित झाले. nandurbar सारख्या आदिवासी भागात सेवा देणाऱ्या अशा डॉक्टरांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आफताब खान, pudhari news, nandurbar.